तालुक्याचे आमदार वल्लभ शेठ बेनके, सॉरी अतुल शेठ बेनके, तसेच जुन्नर तालुक्याचे माजी आमदार शरददादा सोनवणे आणि तसेच सर्व विविध पदाधिकारी सर्वांचंही या ठिकाणी मी स्वागत करतो. या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. तर आमच्या या बुचकेवाडीकरांच्या वतीनं दादा मी तुम्हाला शब्द देतो की या निवडणुकीमध्ये नक्कीच माझा गाव हा पूर्णपणे तुमच्यासोबत राहील, अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. ही निवडणूक ही कोणती छोटी निवडणूक नाही, ही देशाची निवडणूक आहे. त्यामुळं प्रत्येकाने विचार करताना देशात आपल्याला कोण पाहिजे तर आपल्याला मोदी साहेब पाहिजे आणि मोदी साहेबांना जर आपल्याला त्या ठिकाणी निवडून द्यायचं असेल तर नक्कीच या ठिकाणी आपल्याला दादांना या ठिकाणी आपल्याला सर्वांना मतदान करावं लागेल. पुन्हा एकदा मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं दादा आपल्याला दोन हजार एकोणीसला बुचकेवाडीतून सर्वात जास्त लीड होतं आणि याही वेळेस मी शब्द देतो की त्याची पुनरावृत्ती बुचकेवाडीमध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारे मी पहिल्यांदाच दादा बोलतोय, मला एवढा काय अनुभव नाही राजकारणामधला, चुकला असेल काही तर क्षमा असावी. परंतु आम्ही एक दिलाने एक जीवाने वैष्णव जामकर आजपर्यंत जो जेव्हा जेव्हा आपण या निवडणुकीमध्ये उभे राहिलात त्यावेळेस एक दिलाने आपल्या मागं उभं राहिलेले आहेत आणि भविष्यातही आपल्यासोबत हे वैष्णव जामकर राहतील अशी मी आशाताईंच्या वतीनं या ठिकाणी शब्द देतो आणि या ठिकाणी धन्यवाद देतो आणि थांबतो.